साध्वी परमपूज्य सुनंदाजी महाराज यांचा सहासष्टावा वाढदिवस जामखेडमध्ये विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. परमपूज्य सुनंदाजी महाराज यांचा सहासष्टावा वाढदिवस जामखेड येथे संजय कोठारी, अशोक चोरडिया, सुभाष भळगट, कांतीलाल कोठारी यांच्यासह सर्वच जैन बांधवांच्या वतीनं विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. तसेच गुरुपौर्णिमेचं औचित्य साधत एकवीस जुलै ते तेवीस जुलै तीन दिवस विविध उपक्रम राबविण्यात आले. त्यातच जामखेड येथील श्री ब्रह्मनाथ सेवा शिक्षण मंडळ संचलित निवासी मूकबधीर विद्यालयातील मुलांना मिष्टान्न भोजन, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संचलित साकेश्वर गौशाळेतील गायांना हिरवा चारा देऊन तिथे वृक्षारोपण करण्यात आले. तेवीस जुलैला संत ज्ञानेश्वर माऊली सेवा मंडळ नळी वडगाव फाटा येथील वृद्धाश्रमातील वृद्धांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. या अशा विविध उपक्रमांनी वाढदिवस साजरा करून जल्लोष करण्यात आला. तर यावेळी उपस्थितांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
नमस्कार. आज परमपूज्य सुनंदाजी मारसाब यांचा सहासष्टावा वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत. आमच्या जामखेडमध्ये चातुर्मास निमित्त सुनंदाजी मारसाब आदी ठाणा सात आलेले आहेत. यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही आज श्री ब्रह्मनाथ विद्यालयामध्ये, मुकबधीर विद्यालयामध्ये म-, मुलांना मिष्टान्न भोजन देणार आहोत. तसेच संध्याकाळी साकत येथील जनावरांना ऐंशी गायांना हिरवा चारा देणार आहोत. उद्या तसेच आम्ही, अ, वृद्धाश्रमातील वृद्धांना मिष्टान्न भोजन देणार आहे आणि संध्याकाळी वृक्षारोपण करणार आहोत. असे आम्ही कार्यक्रमाचं नियोजन अचानक ठरलेलं आहे आणि आज आम्हाला या मुलांना भोजन देण्यात इतका आनंद असतो. नेहमी हे मुलं आमची वाट पाहत असतात का कधी येते, आल्याबरोबर ते मुलं सगळे नमस्कार करतात. महत्त्वाचे म्हणजे या गुरु महाराजाचा प्रभाव फार चांगला आहे. आमच्या समाजातील सर्वात मोठे गुरु महाराज हे आहेत, जामखेडमध्ये आले. त्यांची स-, अ, वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
तीन दिवस अतिशय भरगच्च कार्यक्रम आहे. आज या मूकबधीर विद्यालयामध्ये मिष्टान्न भोजन, तसेच उद्या वृक्षारोपण, तसेच शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संचलित गोशाळा साखर येथे आहे, तिथे चारा वाटपाचा कार्यक्रम, तसेच खर्ड्याच्या पुढे एक, एक वृद्धाश्रम आहे जे की अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ समाजसेवक संजू काका कोठारी वेळोवेळी प्रत्येक वर्षी प्रत्येक काहीतरी निमित्त काढून तिथे कार्यक्रम घेत असतात. हे उद्याचं निमित्त, ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने उद्या तिथे परवा मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम ठेवला आहे. असे विविध समाजोपयोगी कार्यक्रम घेऊन हा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. तसं पाहिलं तर जैन समाज हा प्रत्येक वेळी अहिंसेचं अहिंसेची शिकवण देतो आणि अतिशय अहिंसक मार्गाने म्हणा किंवा समाजोपयोगी कार्यक्रमाने जैन समाजामध्ये विविध कार्यक्रम होत असतात व ती परंपरा कोठारी प्रतिष्ठान कायम ठेवत आहे. जामखेडमध्ये चातुर्मासानिमित्त असे अनेक कार्यक्रम घेण्याचा कोठारी प्रतिष्ठानचा व सकल जामखेड जैन संघाचा मानस आहे. आता ही सुरुवात आहे, असे अनेक कार्यक्रम पुढे घेणं घेण्यात येणार आहेत. मी आज या निमित्ताने महाराज साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द थांबव थांबवतो. जय जिनेंद्र, जय MAHARASHTRA.
माननीय श्री परमपूज्य सुनंदाजी मसा यांचा सहासष्टावा वाढदिवस आपल्या दिव्यांग मुलामध्ये साजरा होत आहे. त्याबद्दल मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक त्यांचं स्वागत करतो. परत त्यानंतर त्यांचं आयुष्य वाढदिवसानिमित्त त्यांना सांगू इच्छितो, त्यांचं आयुष्य भरभराटीचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला आलेले प्रमुख पाहुणे, कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रफुल्ल सोळंकी, त्याचबरोबर माननीय श्री अशोक चोरडिया, त्याचबरोबर माननीय श्री कांतीलाल कोठारी, त्याचबरोबर माननीय श्री संजय कोठारी, त्याचबरोबर सुभाष भळगट, त्याचबरोबर माननीय श्री सुभाष भंडारिया यांचं या ठिकाणी आमच्या दिव्यांग मुलामध्ये वाढदिवस साजरा केला. त्याबद्दल तुमचं मी मन मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
महत्वाचे गुरु महाराज सुनंदजी महाराज साहेब यांचा सहासष्टवा वाढदिवस असल्यामुळं आम्ही तीन दिवसाचा चांगल्या पद्धतीने कार्यक्रम ठेवलेला आहे. आज या अनाथ मुलांना आपल्या मूकबधीर विद्यालयाला मिष्टान्नाचं जेवण देत आहे. त्याच्यानंतर दुपारी आज उद्या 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 चाऱ्याचा कार्यक्रम ठेवत आहे.
चारा चारा आज
ह्याच्या साकत च्या फाट्याच्या तिथं परवा दिवशी अनाथ आपले हे वृद्धाश्रमचा कार्यक्रम खर्ड्याच्या पुढं
वृद्ध वृद्धाश्रम जेवण जेवण द्या मिस्टर.
जेवण मिष्टान्न जेवणाचा कार्यक्रम ठेवत आहे. आमचे चातुर्मास चार महिन्यात.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Jamkhed, Ahmednagar.